कालपासून आनंदराज आंबेडकर साहेबांवर जी वंचितकडून खालच्या पातळीवर टीका करण्यात आली होती, खरं तर वंचितवाल्यांनी राजगृहाशी इमानदार आहोत याचा पुरावा म्हणून किंवा याची साक्ष म्हणून काल आनंदराज आंबेडकर यांच्यावर इतक्या खालच्या थरावर जाऊन ज्या व्यक्तीने टीका केली, खरं तर त्या व्यक्तीची आज धिंड निघायला पाहिजेत होती. आम्ही टीका करतो, मी नाही म्हणतच नाही, पण आम्ही इतक्या खालच्या पातळीवर जाऊन टीका करत नाही की हा व्यक्ती बाबासाहेब आंबेडकरांच्या रक्ताचाच नाही इथपर्यंत बोलण्याची आमची तरी कधी मजल होत नाही आणि कोणाची झाली सुद्धा नाही पाहिजे. पण ज्यांनी ही डेअरिंग केली, खरं तर त्याच्या त्या कर्तुतीवर पडदा टाकण्यासाठी वंचितच्या IT सेलनी कालपासून मी कोण आहे, म्हणजे कपिल सरोदे कोण आहे, कारण मी 2 ते 3 दिवसापासून आनंदराज आंबेडकर यांच्या निर्णयाच्या स्वागतावर बोलतोय. त्यांनी घेतलेला जो पॉलिटिकल निर्णय आहे हा कसा चांगला आहे, त्याचा समाजातील तरुणांना, कार्यकर्त्यांना, चळवळीत काम करणाऱ्या एकंदरीत सगळ्याच मुलांना, नवीन तरुणांना त्याचा उपयोग कसा होईल यावर मी कालपासून बोलतोय, परवापासून बोलतोय. त्यामुळे त्याचसोबत आनंदराज आंबेडकर साहेबांवर ज्या टीका केल्या जात आहेत त्या टीकांना उत्तर देण्यासाठी सुद्धा मी बोलतोय. त्यामुळं आनंदराज आंबेडकर साहेब चुकीचे तर आहेतच, पण त्यांचं समर्थन करणारा कपिल सरोदे सुद्धा कसा चुकीचा आहे, तो कसा RSSचा आहे, तो कसा हेमंत पाटलाचा मित्र आहे, हे दाखवण्याचा अनाठाई प्रयत्न, म्हणजे मोठ्या प्रमाणात प्रयत्न वंचितच्या भक्तांकडून आज दिवसभर चालू चालू आहे. मला त्या भक्तांना मुळात सांगायचंय, मला RSS वाल्यांची काळी टोपी घातली म्हणून माझं मध्ये बुद्धाचं डोकं कधीच बदलणार नाही. बाबासाहेब आंबेडकरांची आणि बुद्धाची शिकवण माझ्या डोक्यात आहे, माझ्या डोक्यावर नाही. अशा हजार टोप्या जरी मी घातल्या किंवा तुम्ही मला घातल्या तरी माझ्या डोक्यामध्ये असलेला बुद्ध, माझ्या डोक्यात असलेले बाबासाहेब आंबेडकर तुमची काळी टोपी किंवा निळी टोपी किंवा हिरवी टोपी किंवा पिवळी टोपी माझ्या डोक्यातला बुद्ध आणि बाबासाहेब आंबेडकर काढून घेऊच शकत नाही.
त्यामुळं मी सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा लोकांच्या समस्या माझ्यापर्यंत येत असतात आणि मी माझ्या परीनं, मग तो IAS अधिकारी असतील, IPS अधिकारी असतील, आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, यांच्या ज्यांच्या ज्यांच्या विभागाचा तो प्रश्न आहे त्या त्या विभागाच्या संबंधित व्यक्तीसोबत जाऊन ते प्रश्न सोडवण्याचा मी प्रयत्न नेहमीच करत असतो. 2 दिवसापासून नाही, म्हणजे आज सकाळपासूनच, कालपासून शक्यतो हेमंत पाटील आणि रावसाहेब दानवे यांच्यासोबत माझा असणारा फोटो सोशल मीडियावर व्हायरल होतोय. खरं तर ह्या गाढव वंचितवाल्या गध्यांना हे माहिती नाही की तो फोटो मी माझ्या मोबाईलमध्ये काढला होता आणि मी स्वतः फेसबुकवर टाकलेला आहे. तो फोटो तुम्ही कुठून माझ्या माघारी जाऊन कोणी काढून आणलेला नाही किंवा माझ्या व्यतिरिक्त दुसरा कोणी दिला नाही. तो फोटो मी माझ्या आयडीवर स्वतः टाकलेला आहे. आणि मला जर माझ्या मनामध्ये जर काही हे असतं, काळंबेरं असतं की बाबा ही संघाची लोक आहेत, ही बीजेपीची लोक आहेत, ही RSSची लोक आहेत, लोक उद्या आपल्याला काय म्हणतील, ही भावना माझ्या मनामध्ये जर त्यावेळेस असती तर तेव्हाच मी तो फोटो टाकला नसता. तुमचे नेते ज्यावेळेस सकाळी 6 वाजता जाऊन देवेंद्र फडणवीसांना गुपचूप भेटतात त्यावेळेसचे फोटो तुम्हाला कदाचित मिळत नसतील, पण मी तसा दुपारी भेटलो होतो, त्याच्यामुळे मी माझा फोटो पोस्ट केलेला आहे फेसबुकला. तो फोटो काय तुम्ही कोणी काढून आणलेला नाही. आणि महत्वाचा विषय असा आहे की रावसाहेब दानवे हे खरं तर मागच्या गव्हर्नमेंटमध्ये भारत सरकारचे रेल्वे राज्यमंत्री होते आणि हेमंत पाटील त्यावेळेस खासदार होते. रावसाहेब दानवे पाटलांकडं माझं एका माझ्या मित्राच्या भावाचं ट्रान्सफरचं काम होतं आणि त्यामुळं मी त्यांच्या भेटीला गेलो होतो. मुळात रावसाहेब दानवे हिंदू आहेत, रावसाहेब दानवे बीजेपीचं काम करतात, रावसाहेब दानवे RSSचं काम करतात, किंवा हेमंत पाटील हिंदू आहेत, हेमंत पाटील RSSचं काम करतात, किंवा हेमंत पाटील शिवसेनेचं काम करतात, म्हणून मी त्यांना भेटायला गेलो नव्हतो. मी त्यांना भेटायला ते भारताच्या राज्यघटनेनं नेमलेले, भारताच्या लोकांनी निवडून दिलेले प्रतिनिधी आहेत आणि माझं काम त्यांच्याकडं होतं. ज्या विभागाशी ते संबंधित होते त्या विभागाच्या कामासाठी मी त्यांना भेटायला गेलो होतो. कदाचित ह्या वंचितवाल्या, मी दुपारी माओवादी हा शब्द वापरला होता, त्याचं कारण असं आहे की वंचितवाल्यांना मुळातच घटना मान्य नाही.
घटना मान्य असती तर हेमंत पाटलाची जात शोधण्याच्या आधी, रावसाहेब दानवेची जात शोधण्याच्या आधी, हेमंत पाटलाचा आणि रावसाहेब दानवेचा धर्म शोधण्याच्या आधी, त्यांच्या धर्माची शिकवण शोधण्याच्या आधी ते लोकप्रतिनिधी आहेत. भारताच्या राज्यघटनेच्या नुसार ते पार्लमेंटमध्ये निवडून गेलेले आहेत. एवढी सुद्धा अक्कल ह्या अंधभक्तांना आली असती, ती आली नाही. त्यामुळं हे भारताच्या राज्यघटनेला मानतच नाहीत. त्यांना राज्य ही संकल्पनाच मान्य नाही. म्हणून मी म्हणालो होतो की माओ नक्षलवाद्यांचा जो काही प्रकार आहे, रक्तरंजित क्रांतीतून राज्य व्यवस्था प्रस्थापित करणे, तशा पद्धतीची यांची नीती चालू आहे, है ना. त्यांना राज्य ही व्यवस्थाच मान्य नाही, संकल्पनाच मान्य नाही. आणि जर ती मान्य असती तर माझ्यावर टीका करायची कदाचित गरज पडली नसती. कारण मी ज्या दोन व्यक्तींना भेटायला गेलो होतो ते हिंगोलीचे खासदार होते, हेमंत पाटील. हेमंत पाटील हिंगोलीचे खासदार म्हणून मी त्यांना भेटायला गेलो होतो, कारण ते काम त्यांच्या मतदारसंघातलं होतं. आणि दुसरा महत्वाचा विषय, भारताचे गृहराज्यमंत्री, रेल्वेचे गृहराज्यमंत्री रावसाहेब दानवे पाटील होते आणि रेल्वे डिपार्टमेंटमधल्या बदली संदर्भामध्ये मी त्यांना भेटायला गेलो होतो. अशा बऱ्याचशा लोकांना मी भेटतो, नेहमीच भेटत असतो. सगळ्यांचेच फोटो काढता येतात असं नाही किंवा काढत असतो असंही नाही. पण भक्तांना मी हे सांगू इच्छितो की तुम्ही जो फोटो फिरवताय ना, तो फोटो मी कपिल सरोदेनी स्वतः फेसबुकला टाकलेला आहे. मला जर काही लपून छपून ठेवायचं असतं तर मी तो फोटो फेसबुकला टाकला नसता. मी सामाजिक जीवनामध्ये आहे. सामाजिक जीवनात काम करत असताना राज्यातल्या आतापर्यंत तरी राज्यातल्या सगळ्या जिल्हा आणि जिल्हा कलेक्टर असो किंवा जिल्हा SP असो, आमदार असो किंवा खासदार असो किंवा मंत्री असो, सगळ्यांनाच भेटण्याचा नेहमीच योग येत असतो, कारण कामं तशी लोकांची असतात. त्यामुळं मी तो बीजेपीचा आहे का RSSचा आहे का MIMचा आहे का अजून कुठला आतंकवादी आहे हे पाहत नाही. भारताच्या राज्यघटनेनं ज्या विभागाची जबाबदारी ज्या व्यक्तीवर दिलेली आहे त्या व्यक्तीला त्या विभागाचा प्रतिनिधी म्हणून भेटत असतो. RSS किंवा बीजेपीचा उमेदवार म्हणून किंवा प्रतिनिधी म्हणून मी भेटत नाही. ते भेटण्याचे काम तुम्ही करत असताल, मी करत नाही.